आज आपण वर्षभर टिकणारा गुळांबा बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. छान रसरशीत असा हा गुळांबा अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे. फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर जरी तुम्ही काचेच्या बरणीमध्ये हा गुळांबा भरून ठेवला तरीसुद्धा अजिबात बुरशी न लागता वर्षभर हा गुळांबा तसाच तसा राहतो. आता वर्षभर बाहेरच गुळांबा चांगला राहण्यासाठी कोणत्या टिप्स सांगितलेल्या आहेत तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर गुळांबा बनवण्यासाठी मी या ठिकाणी 1 किलो कैरी घेतलेली आहे. कैरी आणि गुळाचा हा आपण गुळांबा बनवणार आहोत. साखरेचा अजिबात वापर यामध्ये करणार नाही आहेत. तर कैऱ्या या ठिकाणी मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्यांना कोरड्या पुसून घ्यायच्या स्वच्छ कपड्याने. आणि आता आपल्याला ह्या कैऱ्यांच्या वरची सगळी साल जी आहे ती काढून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही तोतापुरी कैरीसुद्धा वापरू शकतात. थोडी कमी आंबट कैरी जर मिळाली तर ती वापरायची, म्हणजे गुळाचं प्रमाण आपल्याला जास्त लागत नाही. जेवढी कैरी तेवढा गूळ आपण घेऊ शकतो. तर या ठिकाणी सर्व कैरींचे वरची साल काढून घेतलेली आहे. आता ही कैरी आपल्याला किसणीवर किसून घ्यायची आहे. तुमच्याकडे जी किसणी असेल त्यावर छान अशी कैरी किसून घेऊया. तर सर्व कैरींची साल काढून आता कैऱ्या सगळ्या आपल्याला किसून घ्यायच्या आहेत. आणि गुळांब्यासाठी 1 किलो आपण कैरी घेतलेली आहे. 1 किलो कैरीसाठी आपण 1 किलो गुळाचा वापर करणार आहोत. ही कैरी थोडीशी या ठिकाणी आंबट आहे. तोतापुरी जर कैरी असेल तर तुम्ही 750 ग्रॅम किंवा 800 ग्रॅम गूळ या ठिकाणी वापरू शकता. जर कैरी आंबट असेल तर जेवढी कैरी तेवढा गूळ तुम्हाला घ्यावा लागेल. तर या ठिकाणी अशाच पद्धतीने आपण सर्व कैऱ्या किसून घेणार आहोत. पहिली कैरी किसून झालेली आहे. आता आपण सगळ्या कैऱ्या अशाच पद्धतीने किसून घेऊया. तर सर्व पाची कैऱ्या ज्या आहेत, 1 किलो कैरी मी या ठिकाणी किसून घेतलेली आहे. किसून घेतलेली कैरी आता एक कढई घ्यायची आहे. स्टीलच्या कढईमध्ये गुळांबा बनवायचा, ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. आणि ही कढई छान स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आणि मग याच्यामध्ये हा कैरीचा जो किसून घेतलेला किस आहे तो टाकायचा आहे. आणि 1 किलो गूळ घेतलेला आहे. हा 1 किलो गूळ आता आपण खालीच गॅसवर न ठेवता खालीच आपण गूळ कैरीमध्ये मिक्स करून घेणार आहोत अगोदर. ही महत्त्वाची टीप आहे. डायरेक्ट आपण गॅसवर ठेवायची नाही कढई, अगोदर कैरीमध्ये गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर सर्व गूळ 1 किलो गूळ आता मी कैरीमध्ये टाकत आहे. सर्व गूळ टाकून झाल्यानंतर कैरीमध्ये गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
कैरीमध्ये व्यवस्थित गूळ मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण गॅस चालू करून घेणार आहोत. आता सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे अगदी मंद गॅसवर आपल्याला हा गुळांबा तयार करायचा आहे. फास्ट गॅसवर किंवा मीडियम गॅसवर करायचा नाही. जो गॅस कमी असेल म्हणजे कमी गॅस करायचा, कुठलाही असू द्या, मोठी शेगडी लहान शेगडी असते, तर मी मोठ्या शेगडीवर कमी गॅसवर हा गुळांबा तयार करून घेणार आहे. का तर ते मी पुढे आता तुम्हाला सांगते. आता गूळ व्यवस्थित कैरीमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. गॅस चालू करूया आणि बघा या ठिकाणी मी गॅस कमी केलेला आहे. कमी गॅसवर आता आपल्याला हा गुळांबा ठेवायचा आहे. मध्यंतरी थोडंसं 1-2 मिनिट तुम्ही मीडियम गॅस करू शकतात, परंतु कमी गॅसवरच आपल्याला हा गुळांबा तयार करायचा. याच्यामुळे काय होतं की कमी गॅसवर गुळांबा तयार केल्यामुळे त्याच्यातील जो पाण्याचा अंश असतो तो पूर्णतः कमी होतो आणि गुळांबा वर्षभर टिकायला देखील मदत होते. हळूहळू या ठिकाणी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुळांबा जो आहे तो कढईला चिटकत देखील नाही. स्टीलच्याच कढईमध्ये करायचा, ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये करायचा नाही. तर या ठिकाणी हळूहळू छान असा गूळ मिक्स झालेला आहे. मीडियम किंवा फास्ट गॅसवर जर तुम्ही सुरुवातीलाच हा गुळंबा तयार केला तर कैरी कच्ची राहते आणि लवकर गूळ जो आहे तो आटतो, त्याच्यामुळे कैरी कच्ची राहते आणि कच्ची कैरी जर राहिली तर मग जो गुळांबा आहे त्याला बुरशी लागण्याची शक्यता असते. म्हणून कमी गॅसवर या ठिकाणी गूळ पूर्ण वितळून घ्यायचा आणि छान कैरी याच्या गुळाच्या पाण्यामध्ये शिजू द्यायची. त्याच्यातला पूर्ण पाण्याचा अंश कमी होऊन जातो आणि मग मध्यंतरी तुम्ही 2 ते 3 मिनिट मीडियम गॅस केला तरी देखील चालेल, पण कमी गॅसवरच तुम्ही हा गुळांबा तयार करा. वर्षभर तुमचा गुळांबा बाहेरच अगदी छान राहतो. पूर्ण गुळाचं पाणी तयार झालं, त्याच्यानंतर थोडंसं गुळाचं पाणी आटलं आणि मग कैरीचा रंग देखील छान बदललेला आहे. गुळांब्याला मस्त गोल्डन कलर आलेला आहे. हळूहळू अजून गुळांबा थोडा घट्ट होत जातो. घट्ट झाला की मग नंतर आपण हा गुळांबा तयार झालं असं समजूया. तर या ठिकाणी बघा छान अशी कैरी पूर्णपणे शिजलेली आहे. अगदी कमी गॅसवरच मी हा गुळंबा तयार केलेला आहे. याच्यामुळे वर्षभर गुळंबा टिकायला मदत होते. थोडासा कोमट गॅस बंद केला घट्ट झाल्यानंतर आणि मग नंतर वेलची पावडर टाकलेली आहे. आता हा गुळंबा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. गॅस या ठिकाणी बंद झालेला आहे. असा थोडासा रसरशीत ठेवायचा, तो नंतर आपोआप घट्ट होतो. वेलची पावडर मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावर आता सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे स्टीलचं ताट झाकायचं नाही, कुठल्याच प्रकारचं झाकण झाकायचं नाही. याच्यावर एक कपडा झाकायचा आहे आणि हवेशीर जागेवर याला थंड करून घ्यायचं आहे.
काचेच्या बरणीत भरायची घाई करायची नाही. मी एक रात्रभर हा गुळंबा कपडा टाकून छान थंड करून घेतलेला आहे आणि मग दुसऱ्या दिवशी मी आता तुम्हाला दाखवते. रंग देखील खूप सुरेख आलेला आहे आणि कैरी अजिबात कच्ची नाही, त्याच्यामुळे हा गुळंबा वर्षभर टिकायला मदत होते. आता हा गुळंब तयार झाल्यानंतर छान अशा स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. रेसिपी जर आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपी.